अंजनगाव सुर्जी भागातील लाला चौकातील सेवानिवृत्त शिक्षक शिवकुमार श्रीवास्तव यांच्या लहान मुलीचे लग्न 29 डिसेंबरला वृंदावन पॅलेसमध्ये असल्याने 28 डिसेंबर रोजी हळदीचा कार्यक्रम असल्याने घरातील सर्व सदस्य रात्री 9:30ला घराला कुलूप लावून मंगल कार्यालयात गेले. याचाच फायदा घेत चोरट्यांनी घराच्या मुख्य दरवाजाचे व चॅनल गेटचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम व सोने चांदीच्या दागिन्यांवर ताव मारला. ही घटना सकाळी 5:30 वाजता शिवकुमार यांचा मुलगा पियुष श्रीवास्तव वय 28 वर्ष हा घरी आला असता त्याला दरवाजाला कुलूप न दिसल्याने चोरी झाल्याची शंका आली. त्याने घरात प्रवेश करताच बेडरूममध्ये सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले, तर डबल डोअर कपाटाचे दोन्ही दरवाजे व लॉकर उघडे दिसले. लॉकरमध्ये ठेवलेले लग्न खर्चाकरिता असलेले नगदी 2 लक्ष रुपये, 20 ग्रॅमचा सोन्याचा गोफ, लेडीज सोन्याची चेन वजन 10 ग्रॅम, सोन्याचे कानातले वजन 9.480 ग्रॅम, सोन्याच्या कानातील टाप 3 ग्रॅम, सोन्याची नथ 4 ग्राम, सोन्याची अंगठी 5 ग्रॅम, सोन्याची लेडीज अंगठी 4 ग्रॅम, चांदीचे शिक्की 30 नग 300 ग्रॅम, चांदीचे पैजण 100 ग्रॅम, बॉक्स फिक्स डिपॉझिट 6 पावत्या असा एकूण 4,19,380 रुपयाचा मुद्देमाल चोरी गेल्याची तक्रार फिर्यादी पियुष श्रीवास्तव यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे दिली असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन शिंद्रे व ठाणेदार दीपक वानखडे यांनी भेट दिली. पुढील तपास ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी PSI IS Inamdar, PSI Pradeep Kait, विशेष गुन्हे शाखेचे PSI Suraj Susatkar यांच्या विशेष गुन्हे शाखेचे प्रमोद खर्चे, प्रवीण आवणकर, उमेश वाघपांजर, शेवतकर करीत आहेत. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.